कबीरचा पाय मुरगळलाय हे पाहून मृण्मयी त्याला विचारते, तुझा पाय कधी मुरगळला? कबीर सांगतो, जास्त त्रास होत नाहीये. तर मृण्मयी त्याच्यावरच चिडते आणि म्हणते, तू का आता लहान मुलगा राहिलायस का? पाय मुरगळलाय, त्रास होतोय तर डॉक्टरांकडे जायचं ना. तुझी काय इच्छा आहे, मी तुझ्या हाताला पकडून तुला घेऊन जाऊ का? कबीर म्हणतो, त्याची काही गरज नाहीये, जाईल मी उद्या सकाळी. मृण्मयी त्याला टेबलवर बसायला सांगते आणि जेवण आणायला जाते. मृण्मयी तेथून गेलीये हे पाहून तेथे गुंजा येते आणि म्हणते, साहेबा मला तुमच्याशी बोलायचंय. परंतु तेवढ्यात मृण्मयी परत येते, त्यामुळे गुंजा लपून बसते. कबीर जेवायला बसतो. मृण्मयी त्याला वाढू लागते. गुंजा हे सगळं लपून पाहत असते. कबीर तिला पोळी मागतो, त्यामुळे मृण्मयी ही गरमागरम पोळ्या आणायला जाते. मृण्मयीला गेलेलं पाहून गुंजा परत येते आणि म्हणते, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय. कबीर विचारतो काय? तर गुंजा सांगते, तुम्ही सगळं झाल्यावर टेरेसवर या, मग मी तुम्हाला सांगेल. तेवढ्यात मृण्मयी परत येऊ लागते, त्यामुळे गुंजा तेथून निघून जाते. मृण्मयी कबीरला जेवण वाढते आणि जेवण करायला सांगते. परंतु कबीरच्या मनात हाच विषय असतो की गुंजाला माझ्याशी काय बोलायचं असेल, असं काय महत्त्वाचं कारण असणार. इकडे कबीरची आई ही खूप विचारात असते. आज काय घडलं, गुंजाची आई तिला काय म्हणाली, गुंजा घर सोडून जाणार आहे, हेच विचार तिच्या मनात असतात. तेवढ्यात कबीरचे बाबा तेथे येतात आणि आईला म्हणतात की आज सकाळी मृण्मयी जे काही वागली ते खूप चुकीचं आहे. तिने तुला किती वाईट बोललं, ती किती फाडफाड बोलली, संपूर्ण कॉलनी गोळा केली होती तेथे. कबीरची आई विचार करते, मी माझ्या मुलाची कितीही बाजू घेतली तरी तो चुकीचा आहे आणि किती झाकण्याचा प्रयत्न केला तरी सत्य एक ना एक दिवस बाहेर येणारच आहे. बाबा तिला समजावून सांगतात, तू असं नको वागू, मृण्मयीला पाठीशी घालण्याच्या नादात दुसऱ्या कोणावर तरी अन्याय होईल, ही गोष्ट लक्षात ठेव. परंतु त्यांना काय उत्तर द्यावं, सत्य सांगावं की नाही, हाच प्रश्न कबीरच्या आईला पडलेला असतो. इकडे गुंजा टेरेसवर कबीरची वाट पाहत असते. कबीर टेरेसवर पोहोचतो तेव्हा तो विचारतो, तुम्हाला इथे का बोलवलंय? गुंजा त्याला बसायला सांगते. कबीर बसतो तर गुंजा त्याच्या पायाला मलम लावून देऊ लागते. कबीर तिला म्हणतो, याची काही गरज नाहीये, उद्या सकाळी मी डॉक्टरकडे जाणार आहे. गुंजा त्याला समजावून सांगते, ही आमच्या डोंगरवाडीची माती आहे, डोंगरवाडीची माती आणि माझा हात याची सर त्या डॉक्टरच्या मलमला नाही येणार. तुमचा पाय सकाळपर्यंत बरा होतो की नाही ते पहा, असं म्हणून ती कबीरच्या पायाला माती आणि मलम लावून देते. कबीर विचारतो, पण तुम्हाला इथे का बोलवलंय? गुंजा त्याला म्हणते, तुम्ही आधी मला एक वचन द्या. कबीर तिच्या हातात हात देतो तेव्हा गुंजा म्हणते, मी जे काही करणार आहे त्यासाठी तुम्ही मला अडवायचं नाही. कबीर लगेच हात दूर करतो. गुंजा त्याला म्हणते, आता मी येथे नाही राहणार, मी परत चाललीये. कबीर तिला अडवण्याचा प्रयत्न करतो, परंतु गुंजा काहीही ऐकत नाही.
ती कबीरच्या पायाची धूळ माथ्याला लावते आणि म्हणते, माझ्यामुळे या घरात रोज भांडणं होत आहे आणि मला हे सहन होत नाहीये, आता मला जावंच लागेल. असं म्हणून ती तिची कपड्यांची पोटली बांधते आणि तेथून जाऊ लागते. तिला खूप वाईट वाटतं. कबीर टेरेसवरून हे सगळं पाहत असतो, परंतु गुंजा मात्र कबीरकडे मी पाहिलं तर मला जाता येणार नाही असा विचार करून त्याच्याकडे पाहत नाही. तिला सगळं आठवतं की लग्न झाल्यापासून आजपर्यंत कबीरने आपल्यासाठी काय काय केलंय, आपली किती काळजी घेतली आहे. त्यामुळे ती खूप दुःखी होते आणि तेथून जाऊ लागते. कबीरसुद्धा दुःखी झालेला असतो. तेवढ्यात गुंजासमोर एक रिक्षा येऊन उभी राहते. गुंजा खूप घाबरते, पण तेवढ्यात रिक्षातून कबीरची आई उतरते. तिला पाहून गुंजा म्हणते, तुम्ही इथे काय करताय? कबीरची आई तिला म्हणते, तुला नेण्यासाठी परत आले, तू कुठेही जायचं नाही. गुंजा तिला समजवण्याचा प्रयत्न करते, माझ्यामुळे घरात खूप भांडणं होत आहे, आता मी येथे नाही राहू शकत, मला डोंगरवाडीला परत जाऊ द्या. परंतु आई तिला समजावून सांगते, असं चोरांसारखं रात्रीच्या अंधारात नको जाऊ, जायचं असेल तर दिवसा उजळ माथ्याने जा, आणि एवढ्या रात्री तू बाहेर गेली, तुला काही झालं तर तुझ्या आईला आम्ही काय उत्तर देणार, तू आमची जबाबदारी आहे, आणि तुला जायचंच असेल तर आता तुझी परीक्षा सुरू आहे, ती परीक्षा दे, चांगला अभ्यास कर, मार्क्स मिळव, डिग्री मिळव आणि मग बाहेर जा, म्हणजे तुला चांगली नोकरीही मिळेल, तू तुझ्या पायावर उभी राहशील, तू तुझ्या आईलाही सांभाळू शकशील, आता जाऊ नको. गुंजा तिच्यासमोर हात जोडते, मला जाऊ द्या, परंतु आई काहीही ऐकून घेत नाही आणि म्हणते की तुला थांबावंच लागेल, आणि ती गुंजाला घरी यायला सांगते. त्यामुळे गुंजाचा नाईलाज होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मृण्मयीला समजणार की कबीरच्या पायाला माती लागलीये. ती कबीरला याबद्दल विचारणार तर कबीर तिला सत्य सांगेल की गुंजाने डोंगरवाडीची माती ही पायाला मलम म्हणून लावली होती. त्यामुळे एक मृण्मयीला मोठा धक्काच बसेल. तर दुसरीकडे कबीर हा जेव्हा गुंजाच्या आठवणी तिच्या खोलीत येईल तेव्हा गुंजा तेथेच असेल आणि गुंजाला पाहून त्याला खूप आनंद होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत कुण्या राजाची तू गं राणी या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.